Hello and welcome to the Achievers Career Guide. आणि आजच्या सेशनमध्ये आपण एक आत्ता जसे तुम्हाला माहिती आहे की लास्ट इयरमध्ये सगळ्याच म्हणजे पोलीस भरती असेल किंवा एम पी एस सीची कंबाईन एक्झाम असेल तर या दोन्ही एक्झाम झालेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगानं आता ह्या दोन हजार पंचवीसमध्ये जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की फेब्रुवारी म्हणजे आज ह्याच महिन्याचा एंड किंवा मार्च महिन्यामध्ये नवीन पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे. आणि त्याच पद्धतीनं कंबाईनचं देखील शेड्यूलमध्ये जर तुम्ही बघाल तर यावर्षी कंबाईनचे दोन्ही म्हणजेच <clears throat> जे कंबाईनच्या अंतर्गत जी एक्झाम घेतली जाते या दोन्हीचं एक्झामचं जे नोटिफिकेशन आहे ते ह्या वर्षी देखील सुटणार आहे. तर त्याच अनुषंगानं आजचा हा सेशन आपण बघायचा आहे, ज्याच्यामध्ये आपण कुठली तर दोन हजार पंचवीस पोलीस भरती आणि एम पी एस सी या दोन एक्झामना कन्सिडर करून आपण एक नवीन बॅच चालू करतोय. जी बॅच असणार आहे आपली कुठली तर ती असेल अंकगणित आणि बुध्दिमत्ता बॅच. तर या बॅचमध्ये आपण करणार काय होतं, टोटल लक्षात ठेवा की एक्झामला जे टार्गेट असणार आहे ते असणार आहे आपलं कुठलं पोलीस भरती आणि कंबाईनची एक्झाम. तर या दोन्ही एक्झामच्या प्रिपरेशनसाठी आपण अंकगणित आणि बुद्धिमत्तेची जी बॅच आहे ती आपण नेक्स्ट वीकपासून काय करणार आहे, चालू करणार आहे. तर ह्या बॅचमध्ये चालू करायचं म्हणण्यापेक्षा तर ह्या बॅचची जर वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झाली तर सगळ्यात महत्त्वाचं जर लक्षात ठेवा पहिलं काय असणार आहे आणि त्या संदर्भातलं म्हणजे जे एक पाम्पलेट तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती बघू शकताय माझ्या डा लेफ्ट साईडला, तर त्याच्यामध्ये टोटल एक ओव्हरऑल व्ह्यू आपण बघू शकतो की ह्या बॅचमध्ये आपल्याला काय कोणकोणत्या गोष्टी मिळणार आहेत किंवा बॅचमध्ये आपल्याला वेगळं कोण कशा पद्धतीनं आपली ही बॅच जी आहे ते आपण कंडक्ट करणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात पहिलं जर उद्दिष्ट तुम्ही बघत असाल तर ते सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे ते म्हणजे कुठलं तर तर एक्झाम जे आपण शिक्षण जे करणार आहे तर ते टोटली परीक्षाभिमुख शिक्षण असणार आहे आपलं. म्हणजे याचा अर्थ लक्षात ठेवा की नेमका काय असणार आहे. जसे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पोलीस भरतीचा विचार केला लास्ट वर्ष मागील वर्ष जे दोन हजार चोवीसमध्ये जे काही पेपर झाले होते त्यामध्ये एक दोन तीन जिल्ह्यांचे जर तुम्ही पेपर बघत अस बघितले असतील तर त्यामध्ये तुम्हाला खास करून सांगायचं झालं तर आपला नाशिक ह्याचा सॉरी ठाणे ग्रामीण चालक जे ग्रामीण चालकचा जो पेपर होता तर त्यामध्ये जे तुम्ही गणित असतील आणि बुद्धीमध्ये जे क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळाले असतील तर लक्षात ठेवा ती डिफिकल्टी लेवल असेल किंवा सोलापूर जिल्ह्याचा जर तुम्ही पेपर बघितला असेल सी पीचा तर त्यामधले जे बुद्धिमत्तेचे जे क्वेश्चन्स होते ते थोडेसे तुम्हाला out of the syllabus questions तुम्हाला बघायला मिळतील किंवा आणि अजून दोन तीन जिल्हे असतील तर ह्या सगळ्यांना अनुसरून कन्सिडर केलं किंवा एखादी कंबाईनची एक्झाम एक कोणी काही विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट केली असेल किंवा एस एस सी जी डीची एक्झाम तुम्ही देत असशील, कारण तुम्हाला माहिती आहे की सगळ्या आता एस एस सी जी डीच्या पण एक्झाम ज्या आहेत त्या मराठीतून व्हायला लागलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जो अभ्यासक्रम शिकता तो at to the point to the एक्झामच्या point of व्ह्यूमधून तो बरोबर आहे का नाही हे तुम्हाला बघणं फार अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, ते आपल्याला कळतं की आपली टोटल बॅच सम कंप्लीट झाल्यानंतर ज्यावेळी तुम्ही एखादा पेपर अटेम्प्ट करता त्यावेळी तुम्हाला कळतं की यार आपण ज्या काही गोष्टी शिकलो आणि पेपरमध्ये जे काही मला आलं ह्या दोघांमध्ये खूप तफावत तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे खास करून जास्त होतं एस एस सी जी डीच्या एक्झामच्या बाबतीमध्ये आणि दुसरं कुठल्या तरी एम पी एस सीच्या कंबा कंबाईनचे जे एक्झाम होते त्या कंबाईनच्या एक्झामच्या बाबतीमध्ये. आणि पोलीस भरतीला तुम्हाला जास्त तफावत बघायला मिळत नाही, कारण बघायला जरी मिळाली असेल तर तुम्हाला जास्त नाही चार ते पाच जिल्ह्यांच्या पेपरमध्येच तुम्हाला हे तफावत बघायला मिळते. मग ह्या सगळ्यांना कन्सिडर करून आपण जे बॅचमध्ये जे आपण शिक्षण घेणार आहोत घेतोय हे सगळं मला एक्झामच्या दृष्टीने खरंच महत्त्वाचं आहे का नाही याचा विचार तुम्हाला करणं फार अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, त्यावेळी तुम्ही एखादी नवीन बॅच जॉईन करता त्याचा सुरुवातीला विचार करणं गरजेचं आहे, कारण नाहीतर तुम्ही एखादी एक्झाम देऊन आल्यानंतर जर तुम्हाला ती गोष्ट कळाली तर लक्षात ठेवा तुमच्या हातातून वेळ गेलेली असते, कारण एक्झाम पण झालेली असते, तुम्ही काही करू शकत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं जे असणार आहे आपले सगळे जे टीचिंग असणार आहे ते टू the point असणार आहे. आणि जे पोलीस भरती आणि कंबाईनचा जो सिलेबस आहे लक्षात ठेवा दोघांचा एकच आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या दोन बॅच एकत्र कशा काय आपण शिकवू शकतो किंवा कसं आपलं शिक्षण होणार आहे, जर तुम्हाला टोटल सिलेबस आयडिया असेल तर लक्षात ठेवा गणित आणि बुद्धिमत्तेचा कुठलीही एक्झाम तुम्ही द्या सिलेबस आपला चेंज होत नाही. आणि तुम्हाला जर प्रूफ पाहिजे असेल तर तुम्ही पोलीस भरतीचे पेपर्स बघू शकता. आणि प्लस आत्ताच या दोन फेब्रुवारीला तुम्हाला माहिती आहे कंबाईनचा पेपर देखील झाला होता आणि त्यामधले जे वीस क्वेश्चन्स आहेत गणित आणि बुद्धिमत्तेचे ते तुम्ही एक डो तुमच्या डोळ्याकडून घालवू शकता. तुम्हाला एक अंदाज येईल की यार खरंच दोघांमध्ये काही आपल्याला डिफरन्स बघायला मिळणार नाही. कुठेतरी एखादं एक्झाम्पलची लेवल बदलेल लक्षात ठेवा, पण त्याचा टाईप चेंज होणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं जे असणार आहे ते परीक्षाभिमुख शिक्षण आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरं त्यानंतर असणार आहे कुठलं आपलं तर प्रत्येक टॉपिकनुसार तुम्हाला कमीत कमी आपण शंभर प्रश्नांचा सराव प्रश्नसंच तुम्हाला देणार आहोत. म्हणजेच काय, कुठलाही टॉपिक झाल्यानंतर फॉर एक्झाम्पल आपला लसावी मसावी टॉपिक झाला, त्यानंतर तुमच्या क्लासरूममध्ये जे आपले लेक्चर एक्झाम्पल्स होणार आहेत त्या त्यांच्या व्यतिरिक्त प्रत्येक टॉपिकला तुम्हाला कमीत कमी शंभर एक्झाम्पल्स एक प्रश्नसंच म्हणून तुम्हाला काय करायचं आहे आपण सोडवायला देणार आहोत. असे प्रत्येक एक्झाम्पल प्रत्येक टॉपिकचे. प्लस त्यानंतर तिसरा महत्त्वाचा असणार आहे म्हणजे गणित आणि गणित विषयाच्या खास करून तुम्हाला सगळ्या हँड रिटन नोट्स देखील प्रोव्हाइड केल्या जातील, ज्या मी स्वतः लिहिलेल्या आहेत, ज्याच्या सगळ्यात सगळ्याच एक्झामला कन्सिडर करून त्या हँड आपल्या ज्या नोट्स आहेत त्या आपण लिहिलेल्या आहेत. म्हणजे पोलीस भरती असेल, त्यानंतर एम पी एस सीची कंबाईनची एक्झाम असेल किंवा S S C G D असेल, तर ह्या सगळ्या एक्झामना तुम्हाला त्या नोट्सचा शंभर टक्के फायदा होणार आहे. कारण आपण ती जी लेवल मेंटेन केलेली आहे त्या नोट्समध्ये ती कुठली तर S S C C G एलची level आहे आणि त्या सगळ्या एक्झाम्स त्या आपण त्या नोट्समध्ये कव्हर केलेल्या आहेत. म्हणजेच एकाच बॅचमधून तुम्हाला सगळ्या एक्झामची तयारी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं करू शकता येईल. आणि त्यानंतर पुढचं जर म्हणला तर वीकली टेस्ट सिरीज आपण घेणार आहोत. म्हणजे जसजसं आपल्या सुरुवातीचा एक दीड महिना झाल्यानंतर आपण प्रत्येक आठवड्याला टेस्ट सिरीज जी आहे ती चालू करणार आहे. प्रत्येक दर शनिवारी ही आपली टेस्ट होणार आहे, म्हणजे टॉपिकनुसार होईल, कारण महिना दीड महिना झाल्यानंतर तुम्ही तुमचं रुटीन पण चांगल्या पद्धतीनं बसतं आणि त्यानंतर तुम्हाला अभ्यासक्रम पण जसजसा पुढं जाईल तसं तुमची रिव्हिजन पण होत जाते आणि त्यानंतर मग आपण काय टेस्ट सिरीज जी आहे ती आपण चालू करणार आहे. आणि त्यानंतर दुसरं जर म्हटलं तर आपली अभ्यासिका देखील आहे आणि या अभ्यासिकेमध्ये तुम्ही जसं आपलं बॅचचं लेक्चर झाल्यानंतर बॅक ऑफ टाईममध्ये तुमचा अभ्यास स्वतःचं रिव्हिजन होणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही अभ्यासिकेमध्ये देखील बसू शकता. तर आणि ह्या बॅचचा जर टाईम पिरियड जर तुम्ही बघाल तर चार साडेचार ते पाच महिना आपला हा बॅचचा कालावधी असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण टोटल हे अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही विषय आपण कव्हर करणार आहोत. तर असं हे टोटल स्ट्रक्चर आपल्या ह्या बॅचचं असणार आहे. आणि बॅचच्या बाबतीत अजून तुम्हाला काही शंका असतील किंवा काहीतरी कधीपासून डेट डेट तुम्हाला थोड्या दिवसामधून कळ कळवली जाईल. नेक्स्ट वीकपासून तर आपण शंभर टक्के लेक्चर्स चालू करणार आहोत, पण एक्झॅक्टली डेट जी आहे ती तुम्हाला नंतर आपल्या चॅनलचं आपलं जे क्लासचं जे टेलिग्राम चॅनल आहे वगैरे त्यामध्ये तुम्हाला त्याची नोटिफिकेशन्स जे आहेत ते तुम्हाला तिथं अपडेट जे आहेत त्या मिळून जातील. तर किंवा अनु अजून तुम्हाला काही शंका असतील तर स्क्रीनवरती जो नंबर आहे तुमचा आपल्या क्लासचा किंवा पॉम्पलेटवरती तुम्ही ऑलरेडी बघितला पण असेल तर त्या पॉम्पलेटच्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता, तुम्हाला अजून बॅचबद्दल काही अधिक माहिती घ्यायची असेल तर. त्यामुळे तुमचे जेवढे काही विद्यार्थी मित्र आहेत जे खरंच चांगल्या पद्धतीनं प्र प्रिपरेशन चालू करतेत किंवा तयारी आधीपासूनच चालू आहे पण स्कोअर वाढत नाही आहे, त्यासाठी काय काय केलं पाहिजे किंवा एक एम पी एस सीची कंबाईन एक्झामची तयारी करत असेल तर लक्षात ठेवा वीसपैकी वीस मार्क्स तुम्ही शंभर नक्की घेऊ शकताय आणि आपल्या बॅचमधल्या काही विद्यार्थ्यांनी ते घेतलेले पण सध्याची एक्झाम झाली त्यामध्ये. त्यामुळे जर तुम्हाला तुमचे खरंच मित्र चांगल्या पद्धतीने एक्झामची तयारी करणार, नवीन असू देत जुने असू देत, काहीतरी त्यांना प्रॉब्लेम असू शकते, तर अशा सर्व विद्यार्थ्यांना ह्या सेशनची जी लिंक आहे ती सर्वांनी तुम्ही शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांना देखील अपडेट्स आपल्या ह्या बॅचबद्दलची अधिक माहिती तुम्हाला मिळू शकेल. आणि जसं तुम्हाला म्हणलं अजून काही तुम्हाला एक्स्ट्रा माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती जो नंबर होता आपल्या क्लासचा त्यावरती तुम्ही कॉल करून बॅचबद्दलची अधिक माहिती घेऊ शकता. Thank you.